हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मस्त मजेत ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात एका नवीन रेसिपीसोबत करत आहे. बघा, आज एक मी नवीन पदार्थ बनवला होता आणि तो पदार्थ मला नाही वाटत की कोणी बनवला असेल यापूर्वी, पण एकदा नक्की ट्राय करा. बघा, त्यासाठी मी एक वाटीभर हिरवे सोललेले हरभरे घेतलेले आहेत, दोन शिजवलेले बटाटे घेतलेले आहेत. आता बघा, हे ठेवूया साईडला, तोपर्यंत आपण मसाला बनवून घ्यायचा आहे. बघा, एक मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण थोडंसं आलं टाकलेलं आहे, लसूण पाकळ्या टाकल्या आहेत चार पाच, थोडंसं धणे टाकलेलं आहे, म्हणजे चमचाभर धणे, चमचाभर जिरे, त्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे, हिरवी मिरची टाकलेली आहे एक, तुम्हाला जास्त पाहिजे असेल तिखट तर घ्या. ते मिक्सरला छान बारीक करून घेतलं. बघा, आता एका बाउलमध्ये उकडलेले दोन बटाटे घेतले, ते थोडेसे मॅश करून घेतलेले आहेत. इथं अशा पद्धतीनं मोठे मोठे राहिले, थोडेसे त्याला जाडसर टेक्स्चर असेल तर चालेल, असं बारीक करून घेतलेलं आहे, मॅश करून घेतलेला आहे. आता यामध्ये जे आपण बारीक केला होता मसाला तो टाकलेला आहे, म्हणजे काय होतं ते आलं लसूण मिरची वगैरे, तर ते टाकलेलं आहे इथे. बघा, हे असं छान. आता हे बाजूला ठेवूया आणि तोपर्यंत हरभरे आपल्याला बारीक करायचे. तर ते हरभरे बारीक करण्यापूर्वी काय करायचे, एका पॅनमध्ये ते हरभरे टाकायचे आहेत आणि छान असे भाजून घ्यायचे आहेत थोडेसे, जेणेकरून ते मऊ पडतील, <clears throat> अगदी कच्च्यावरती नाहीत राहणार असे, पण पूर्ण शिजवायचे सुद्धा नाही आहेत. बघा, हे थोडेसे गरम करून घेतलेले आहेत, थोडंसं चटपटीत भाजायचं आहे त्यांना, असं छान त्याला थोडंसं चटचट वाजायला लागले, ते भाजले थोडेसे, बघू शकता इथं भाजतायत ते. आणि ते भाजले की आपल्याला बघा हे भाजलेले आहेत खूप छान. आता हे थोडेसे भाजल्यानंतर बाजूला काढायचे आहेत. थंड झाल्यावरती मिक्सरच्या भांड्यांमधून फिरवून घ्यायचं आहे. एखादं एक एक थोडंसं फिरवून बंद करा, असं म्हणजे थोडंसं जाडसर, अगदी पीठ चिकट नका करू, असे थोडंसं टेक्स्चर असं खरबरीत राहिलं पाहिजे नाही का, म्हणजे दातात पण आली पाहिजे थोडासा हरभरा, अशा पद्धतीने तो बारीक करा. बघा, इथे आता जे आपण मसाला बटाटा वगैरे घेतला होता त्यामध्ये हे टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण सुके मसाले घालतोय. हळदपूड घातली चमचाभर, चमचाभर गरम मसाला घातलेला आहे, धनेपूड चमचाभर घातलेले आहे, त्यानंतर बारीक चिरलेली वरून आणखी कोथिंबीर टाकलेली आहे, त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. बघा, हे सर्व घातलेलं आहे. आता त्यामध्ये वरून लाल तिखट घालायचं आहे, तुम्हाला हवं असेल तर लाल तिखट घाला, नसेल तर नका घालू. हिंग पावडर घातलेली आहे थोडीशी आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता चवीनुसार मीठ घातल्यानंतर हे थोडंसं त्यामध्ये म्हणजे साधारणतः एक दोन चमचे ते तीन चमचे बेसनाचं पीठ घातलेलं आहे. तांदळाचं पीठ घालायचं आहे पण ते शेवटी घालायचं आहे. बघा, हे बेसनचं पीठ घातल्यानंतर ते छान एकसारखं मिक्स करून घेतलेलं आहे मी. ते मस्त एकसारखं झाल्यानंतर त्यामध्ये थोडासा एक छोटा चमचा होईल इतपत चाट मसाला घातलेला आहे मी. तुमच्याकडे नसेल चाट मसाला तर राहू देत. आणि लिंबूचा रस घातलेला आहे थोडासा. चाट मसाल्याच्या ऐवजी फक्त रा लिंबूचा रस घातला तरीही चालेल. मी चाट मसाला आणि लिंबूचा रस दोन्हीही घातलेला आहे. बघा, हे मस्त असं एकत्र करून घेतलेलं आहे. आता एक दोन मिनटं बाजूला ठेवलं तर चालेल.
त्याचा गोळा होईल इतपत असं मिक्स करून घ्यायचं. बघा इथं गोळा होतोय म्हणजे आपला व्यवस्थित झालेला आहे, बाइंडिंग व्यवस्थित आलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी चमचाभर तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तांदळाचं पीठ शेवटी घालायचं, मी तुम्हाला सांगितलं सगळं झालं ना की तांदळाचं पीठ शेवटी घालायचं. ह्याच्यामध्ये कुठेही मी पाण्याचा वापर केलेला नाही आहे. बघा तांदळाचं पीठ घालून असं छान पीठ तयार केलेलं आहे. आता एक जे छोटे छोटे असे वडे बनवायचे, आपण कटलेट्स बनवतो ना त्या पद्धतीने छोटासा गोल गोळा बनवायचा, थोडासा चपटा करून घ्यायचा आहे. असे छोटे छोटे एकसारखे असे सगळे गोळे इथे बनवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर एकदमच तळायचे आहे. बघा इथे एक साईजमध्ये तुम्हाला आवडेल त्या साईजमध्ये तुम्ही बनवू शकता, आवडेल तो शेपमध्ये बनवू शकता. मी गोल आणि थोडासा चपटा असा कटलेटसारखा बनवून घेतलेला आहे. बघा इथे छान असे मी सगळे वडे बनवून घेतलेले आहेत. आता हे फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही डीप फ्राय करा, शॅलो फ्राय करा. मी डीप फ्राय केलेले आहेत इथे. बघा कढईमध्ये तेल घेतलं, मग चांगलं तापल्यानंतर मीडियम फ्लेम ठेवलेली आहे, खूप मोठी ठेवायची नाही, करपू शकतात वरून वडे. बघा आणि त्यामध्ये हे वडे सोडलेले आहेत. तुम्ही याला वडे म्हणा, कटलेट म्हणा, कबाब म्हणा, तुम्हाला जो आवडेल तो शब्द वापरा. आणि बघा इथे आता छान मी तळून घेते. कोणताही तळणीचा पदार्थ असेल आपण पहिल्यांदा तेलात सोडल्यानंतर थोडंसं तेल त्याच्यावरती टाकत राहायचं, त्यामुळे काय होतं वरून पण ॲट अ टाईम थोडंसं भाजलं जातं आणि ते वेगळाच एक क्रिस्प येतो त्याला. कधीही तुम्ही ट्राय करा किंवा करत असालही कदाचित. बघा इथे मी असं मस्त असं हे तळून घेतलेले आहेत वडे. बघा छान असा कलर पण आलेला आहे, गोल्डन असा के सोनेरी पिवळा, किती सुंदर कलर दिसतो याचा. हा कलरसुद्धा आला आहे. मी आणखी राहिलेले वडे पण टाकून असे छान तळून घेते. मैत्रिणींनो असे नवीन नवीन रेसिपी करताना आपल्याला खूप मजा येते. म्हणजे नाही का घरातल्या लोकांना जर खुश करायचं असेल, विशेषतः ज्यांची लग्न होणार आहे किंवा ज्यांचं नवीन लग्न झालं त्यांनी लक्षात ठेवा, पोटातून मार्ग जातो त्यांना खुश करण्याचा. तर अशा नवीन रेसिपी ट्राय करत राहा. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बघा इथे ह्या झालेला आहे, खूप छान वरून कुरकुरीत कुरकुरीत टेक्स्चर आलेलं आहे. तुम्ही बघू शकता वरून कडक झालं आहे, आतून कसं असेल. वा बघूया, हे सॉससोबत खावा, तसंच खावा, कसंही खा, छान लागते. मी एक तुम्हाला कट करून सुद्धा दाखवते तुम्हाला कशी वाटते बघा रेसिपी. बघा हे कट केलेलं आहे, वाव मस्त दिसते ना, येलो येलो मध्ये येलो येलो असं खूप छान असं कलर आलेला आहे, मस्त मस्त. तर बघा रेसिपी आवडली तर नक्की चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. Bye bye.